तर चला आपल्या ह्या चाळीमध्ये जे राहतात ना त्यांचं आतमध्ये आपण थोडंसं पाहूया संसार. हे इथं चूल मांडलेली आहे, कपडे त्यांचे बाकीचे. हे इथं चूल वगैरे पाणी वगैरे सगळं आणलेलं. भांडे कसं ठेवलंय त्यांनी बघा. इथं पण चूल वगैरे मांडली. गॅस पण आहे, काहींनी गॅस आणलेला आहे. ते छान वाटतं की नाही चाळीमध्ये. आणि हा कागद पाऊस येत होता म्हणून त्यांनी त्यांनी लावला तो. इकडं आडोसा केलेला आहे. तसा त्यांचा संसार. किती जण येतं इथं? जवळजवळ एक दोन तीन चार चार पाच जण राहते. चार पाच जणांचं कुटुंब. चला मग आता इकडचं मी तुम्हाला त्या दिवशीच दाखवलं. आपले पाईपही मोडून ठेवले त्यांनी. किती पाईप होते? सहा पाईप. एक दोन तीन चार. एक पार चिथडा मिथडा. हे कोणाचे पाईप लावले? आपलेच पाईप आहे. हे त्यांचं बाथरूम. हे त्यांचं जाळण्यासाठी त्यांनी आणलेले त्यांची त्यांचीच. आणि आता आपलं हे जे राहिलेलं काम आहे ना, आता ते उद्या कसं <laughs> काय करू. पावसाचं चिन्ह दिसतंय, पण बघा ह्या साईडनी आता तुम्हाला दाखवते हे कसं दिसतंय. आणि उद्या तर ह्यापेक्षाही भारी दिसेल. हे बघा ना किती काळे काळे ढग जमा झालेली आहे. सकाळ सकाळचं मस्तपैकी तरल असं धुकं पडलेलं आहे, अगदी म्हणजे पारदर्शक. असं म्हणजे खूप नाही आहे, थोडंसं अस्पष्ट स्पष्ट. त्या दिवशी खूप दाट धुकं पडलं होतं, पण आता अगदी म्हणजे दिसतंय असं लांबपर्यंत असं काहीतरी. सकाळ झालेली आहे आणि आज आहे सोमवार, आज आहे कोजागरी पौर्णिमा. तर माझं मी काम काल केलं नाही, पावसाचं <clears throat> चिन्ह वाटत होतं, फक्त हे एवढा भाग राहिलेला आहे आणि ते तिथं थोडंसं करायचं. आणि त्याच्यानंतर हा ओट्टा बनवून घ्यायचा आहे मला. ओट्टा म्हणजे माती टाकायची आहे. आता काका पाणी सोडायला गेले आहे, तर पहिलं पाणी भरून घेते आणि मग बाकीचे काम करते. हे सगळं मगाशी जाळून दिलं तेव्हा कुठं जळालं, पण तरी पण नीट नाही जळालं.
चला आता हा फक्त एवढासाच भाग राहिलेला आहे आणि जर काल केलं असतं तर झालं असतं, पण सगळे असं चाललंय नुसतं धीमी धीमी गती. सकाळी करायचं होतं पण काय झालं, पाणी भरता भरताच एवढी मी ओली झाली, तर म्हटलं जाऊ दे आता दुपारी करूया. आता दुपार झाली, आता म्हटलं सावली आहे तर करून घ्यावं, नाही तर काय मग ऊन पडलं ना डायरेक्ट तोंडावर ऊन येतं. आणि हे ते सगळं खत झालेलं आहे बरं का. गंमत आनंदाची गोष्ट म्हणजे जे होतं ना ते सगळं खत झालेलं आहे. आणि शिवाय इथं राख पण टाकलेली होती. चला आता घेते पटापटा करून. चला आता घेते बा भराभरा हात चालून मी.
अगं बघ बघ, दिवाळी आली की. हो ना, आणि आपल्याला आठवतं ती साफसफाई. आता ही बाग आहे ना, ही पण मला म्हणाली मला पण सजायचं. मग घेतली कुदळ आणि लागली खड्डे करायला. सुरुवातीला वाटलं एवढंच आहे, पण ही माती काही कमी नाही हं. हलवते इकडून तिकडे, एकदम माझी एक्सरसाइजच चालली म्हणा. आता कुदळीचा आवाज, मातीचा वास आणि माझं गोंधळलेलं डोकं, एकदम झक्कास कॉम्बिनेशन. पण खरं सांगू का, मजा येते. दिवाळीचा जोश आहे ना, मग थोडं अंग दुखलं तरी काही हरकत नाही. पण ही बाग ही पण आपलीच ना, तिलाही सजवायचं असतं. तिला वाटतं माझीही दिवाळी. मग हातात कुदळ घेतलं की फक्त काम वाटत नाही, काहीतरी जास्त वाटतं. ही माती, अगं ही माती काही साधी नाही, यात आठवणी आहेत त्या जुन्या उन्हाळ्याच्या, एखाद्या झाडाखाली बसलेल्या संध्याकाळीच्या.
हे झालंय, सकाळी एवढाही टाईम नसता लागला केला असतं तर, पण इथं आता टाईम लागेल ना. इथं इथं पण अशी माती लावून घेते.
आणि खरं सांगू, माती हलवताना इकडं तिकडं करताना वाटतं की मन हलकं झालं, जसं आपण आपलाच कोपरा सजवत असतो. दिवाळी फक्त दिवे लावायची नसते, मनातला अंधारही बाजूला करायचा असतो. ती एक संधी असते आपलं घर, आपली बाग आणि आपलं मन नव्याने सजवायची. बघ ना, ही बाग आहे आपली मेहनतीची जागा. इथं आपण प्रत्येक सीझनमध्ये घाम गाळतो आणि आनंद घेतो. आज जेव्हा माती हलवते, खड्डे करते, सगळं एका जागी करत आहे, तेव्हा वाटतं की यामागे काहीतरी अर्थ आहे. कारण जे आपण स्वतःच्या हाताने सजवतो आपण कारण जे आपण स्वतःच्या हाताने सजवतो ना, त्यात एक वेगळा आत्मविश्वास होतो. म्हणूनच म्हणते, दिवाळी ही आपण तयार करायची असते, दिव्याने नाही, आपल्या मनानं आणि मेहनतीनं. कितीक होतं, थोडंच होतं. आदल्या दिवशी सगळं झालं असतं, पण थोडासा कंटाळा केला. कंटाळा नाही, बरंचसं काम केलं होतं सकाळी आणि कसं एनर्जी पण टिकून राहिली पाहिजे दिवसभर. म्हटलं जाऊ दे आता दुसऱ्या दिवशी, त्याच दिवशी करू, पण दुपारी करू. पण मग कसलं काही झालंच नाही काम. आणि मग आता त्याच्या दुसऱ्या दिवशी ते पण मी दुपारी करू राहिलेली आहे. आणि जेवण झाल्यानंतर मला आहे ना काम करूशीच वाटत नाही. का बरं काय इतका आळस येतो ना. आता हे करू राहिले, हे जबरदस्ती चालू आहे काम. हे इतकं पण नाही की मी लई सहजतेने सकाळी जो हुरूप असतो, जी एनर्जी असते ती दुपारी बरीचशी कमी झालेली असते. कमी आता जेवण केलं आहे तरी कमी व्हायचं कारण नाही, पण आळस आलेला आहे मला. आणि काही काय ना म्हटलं हे आता हे पूर्ण करायचं, हे जर राहून गेलं तर अख्खं राहून जाईन काम. कारण मला आता उद्यापासनं म्हणजे दुसऱ्या दिवशीपासनं आता सर्व घरातले भांडे डबे सर्व काढायचे, मग हे पहिलं होणं गरजेचं आहे. तसं आता पाठीमागचं गवत वगैरे ते पण काढून घेणे येता जाता. आणि आता हे जे उघडे पडलेले आहे खडक वगैरे त्याच्याच शेजारचे ते पण मी काय करेन येता जाताच करणार आहे. आता स्पेशली असं काही वेळ देता येणार नाही, कारण थोडं थोडं हे केलं थोडं ते केलं म्हणजे कामातसुद्धा वेगळेपणा येईल आणि काम थोडंसं चेंज झाल्यानंतर हुरूप पण टिकून राहील. आता हे नळाकडचा भाग आहे, आता इथं पाणी कसं साचून राहिल्यानंतर ते पुढं पुढं तसं जाईल, कारण इथंच पाणी जास्त साचतं म्हणून इथं आता आहे ना जास्त पैकी जास्त प्रमाणात माती लावून घेते, म्हणजे एक प्रकारचा असा बांध तयार करून घेते. इथून तिथून सरसगट असा बांध, म्हणजे इथून नळाचं पाणी सोडलं की शेवटपर्यंत सागाला जाईन. तर आता हे लय महत्त्वाचं आहे इथलं करायचं. पण इथं आहे ना सारखं पाणी पडू पडू काय झालं आहे, ही झाली आहे निब्बर जागा आणि तिथं जास्त करून मेहनत लागत आहे खड्डा खणायला.
अजून
तर हीच बाहेरची कामं चालू आहे, आता घरातली कामं उद्यापासनं.
कंप्लीट झालेलं आहे आपलं काम.
झालं, आता शेवटच्या स्टेपला आलेली आहे. इथं थोडंसं काय करते, माती उकरून घेते, म्हणजे एक कसं व्यासपीठ तयार होईल आणि छान एक छोटीशी पायरी होईल म्हणजे. आणि झालं मग एवढं काम झाल्यानंतर माझं हे इकडचं जो आहे ना ते होऊन जाईन. आणि इतकं सुंदर दिसतं ना केल्यानंतर. पण अजून माती बिती टाकायची बरं का, कारण ते जळालेलं पण नाही आहे. तिथे लाकडं वगैरे मी पालापाचोळा टाकलेला आहे, कारण ते ओलसरच आहे. म्हणायला गेलं आहे पाऊस गेला आहे, पण आभाळच राहते दिवस दिवसभर, काय करा. त्याच्यामुळे ते पानंसुद्धा वाळत नाही. आणि आपल्या इथं दाटसर असं जागा आहे, बागीचा आहे.
चला आता हे पाणी जायला एक व्यवस्थित केलेलं आहे, तो दगड काढावा लागेल. बाकी काही आता सगळं झालेलं हे काय इथं केलेलं आहे आणि तिकडं पण खोदलेलं आहे. हे लय जास्त खोदत असते बरं का, खूप खोल खोदत असते, पण यावेळेस नाही खोदलं, कारण इथं खत आहे आणि तेच खत काय होतं हे याच्यावर येऊ राहिलेलं आहे.
हे याच्यावर येऊ राहिलेलं आहे, त्याच्यामुळे मग मी खोदलं नाही आणि भरपूर खाली खोलवर माती आहे अजून ती. तर म्हटलं जाऊ दे आता, हे पानं पण ठेवले तसेच, म्हटलं बरे. आता हे ओटा राहिलेला आहे फक्त, हा जो दिसतो आहे ना हा ओटा. तर हा ओटा म्हणजे काय करावं लागणार आहे, हे अजून जळू राहिलेले, हे काय अजूनही दिसतंय, याचं धूर चालू आहे. मी सकाळीच पेटवलं त्याला, पण ते अजून गरम आहे आणि शिवाय प्लास्टिक पण जाळलं याच्यात. आता हे पेटून झालं, हे पूर्ण झाल्यानंतर आता हे स्वच्छ करा आणि काय वाट्याला पण काही गरज नाही आहे, माती बीती टाकायची, फक्त छान झाडून घेईन. आणि थोडीशी जी माती कुठं भेटते ना अशी मऊ मऊ टाकीन मी याच्यात. असं इथं काही कामच पडत नाही, इथं बसतही नाही, पण एक शो म्हणून आपलं छान असं. आणि असं हे नळाचं पाणी इथं चालू करून दिलं की सरळ पाणी असं कडेकडेने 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 जात. आता याच्या आठवणी काय सांगायच्या, इथं आम्ही किल्ले पण बनवलेले होते. बाल बच्चा लोकांनी इथं किल्ले बनवले होते. आणि त्याच्यानंतर मी सेपरेट शिवजयंतीला किल्ला बनवलेला होता. छोट्या छोट्या सर्व म्हणजे जे जीवन त्यातलं जीवन असतं ना, पाटा वरोटा डोंगर शेती सगळं उभारलं होतं असं. आणि नदी पण केली होती, देवी पण आई भवानी म्हणून, आई भवानी तर नाही सापडली म्हणा, भवानी मातेचं तर मूर्ती नव्हती, मग लक्ष्मी मातेचंच मी मूर्ती ठेवली होती. पण इतकं ॲट्रॅक्टिव्ह दिसत होतं. आणि शिवाय हे पाणी पण असं व्हायचं आणि तिथं असं मस्त. आणि तो व्हिडिओ पण मी टाकलेला आहे बघा. चला आता यावेळेस साची जर सचिन त्यांनी केलं तर ठीक आहे, नाही तर हे मी आता काय करणार आहे, ही माती काढणार आहे. आणि इकडं आता हे एवढं पुन्हा खराब झालेलं आहे, मग आता इथे ना मी पुन्हा टाकणार आहे. हे काय आता इथे एवढं मी केलं होतं ना, <laughs> खडक उघडे पडले पावसामुळे गेलं असं. पण एवढा उपद्व्याप करायचं काय कारण, एवढा पाऊस चाललाय, एवढा पाऊस येतो ते एवढं कशाला हे करत बसले. त्याच्यामुळे काय होतं की मी जर करायला आली तर मग ती झाडांची कटिंग पण होते. शिवाय शिवाय दुसरं काय होतं की ही माती वर खाली पण होते, खोदली पण जाते आणि सगळं गबाळ काही जे असेल म्हणजे जे आता कुजलेलंच नाही ते जाळून त्याची राख पण याच्यामध्ये टाकून होते. ह्या दृष्टीने म्हटलं चला करूया. आता आलाय पाऊस तर मी आता त्याला काय करू शकते. आणि शिवाय ही काही माती तर मी ओली करून टाकली नाही, ओली जर केली असते किंवा आणखी शेण जर मिसळलं असतं आणि जर लावलं असतं ना तर अगदी पक्कं राहिलं असतं. पण आता नाही टाकलं मी असं. आता जसं हे आता हे जसं झालं आहे तसं झालं, चला असं येऊ नये पावसाने, मला असं म्हणायचं.
परवाच्या दिवशी.
अशी गंमत झाली, कोणवार होता, शनिवार होता.
तर मी तुम्हाला उन्हातला पाऊस दाखवला ना, मी कालही सांगितलं तुम्हाला, ह्या अगोदरच्या व्हिडिओतही सांगितलं. पाऊस इथं पडला, इतका धो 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 धो, इतकं साचलं हे पाणी इथं, आणि गावामध्ये पाऊस नव्हता. आता इथून गाव जर पायी पायी जर गेलं ना तर वीस पंधरा मिनटं लागतात पायी पायी भरभर भर गेलं तर. तर एवढं काही लांब म्हटलं तरी एवढं काही लांब अंतर नाही, पण किती म्हणजे पहा ना, एवढ्या एवढ्या अंतरावर सुद्धा पाऊस, म्हणजे ढग एवढ्याच भागात जमले होते आणि इथं पाऊस पडला आणि गावात बिलकुल पाऊस नव्हता. अशी पावसाची गंमत. तर पावसाने आता इथं येऊ नये, गावात जावा, गावात पडा. चला आता माझं झालंय काम, आता हे ठेवून देते. आणि काय राहिलं, गवत काढायचं राहिलेलं आहे. आता पाहते, नशे घेऊन जर फवारायचं असेल तर तर मग बघू, नाहीतर चला आपलं खुरपं, आपलं खुरपं बी तयार आहे, तशी मी पण तयार आहे. आता दिवाळीला लय लांब आहे. म्हणायला गेलं तर आलीच आहे.